दृष्टी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे आपला ग्रँड स्लॅम. ग्रँड स्लॅम म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये आपण तीन डेफिनेशनचा वापर बघणार आहोत. पहिली डेफिनेशन म्हणजेच ग्रँड स्लॅम म्हणजे काय, सेकंड डेफिनेशन गोल्डन स्लॅम म्हणजे काय आणि लास्टमध्ये बघणार आहोत आपण करिअर गोल्डन स्लॅम म्हणजे काय. तर ग्रँड स्लॅम अंतर्गत टेनिस ही स्पर्धा आयोजित केली जाते. चार वेगवेगळ्या देशामध्ये ही स्पर्धा आयोजित केली जाते. जसं वर्षाच्या सुरुवातीला ऑस्ट्रेलियन ओपन, जे की ऑस्ट्रेलिया या देशामध्ये भरवली जाते. त्याच्यानंतर फ्रेंच ओपन फ्रान्समध्ये, थर्ड नंबरवरती विम्बल्डन ओपन UKमध्ये आणि वर्षाच्या शेवटी USA open, जे की अमेरिकामध्ये आयोजित केली जाते. आता पहिली डेफिनेशन, ग्रँड स्लॅम म्हणजे काय किंवा ग्रँड स्लॅम पूर्ण करणे म्हणजे काय? तर एकाच वर्षामध्ये चारही स्पर्धा जिंकणे याला म्हणतो आपण ग्रँड स्लॅम. त्याच्यानंतर एक सेकंड महत्त्वाची डेफिनेशन, गोल्डन स्लॅम म्हणजे काय? तर ही जी स्पर्धा ही अत्यंत पराक्रम आणि दुर्मिळ स्पर्धा अशी समजली जाते, कारण एकाच वर्षामध्ये चारही ग्रँड स्लॅम जिंकणे आणि सोबतच ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणे म्हणजेच गोल्डन स्लॅम होय. आणि तिसरी महत्त्वाची डेफिनेशन म्हणजेच करिअर गोल्डन स्लॅम म्हणजे काय? तर चार वेगवेगळ्या वर्षामध्ये चारही ग्रँड स्लॅम जिंकणे आणि सोबत ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणे, त्याला म्हणतो आपण career golden slam. Australian Open, French Open, Wimbledon Open आणि USA open याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर वर्षाच्या सुरुवातीला आयोजित करणारी स्पर्धा म्हणजे ऑस्ट्रेलियन ओपन, जे की ऑस्ट्रेलियामध्ये मेलबर्न या शहरामध्ये भरवली जाते किंवा आयोजित केली जाते. 1905मध्ये या स्पर्धेची सुरुवात झाली होती आणि सर्वात उष्ण हवामानात खेळली जाणारी स्पर्धा कोणती? तर ऑस्ट्रेलियन ओपन, कारण वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात ही स्पर्धा आयोजित केली जाते आणि या कालावधी दरम्यान ऑस्ट्रेलियामध्ये 40 डिग्री टेम्परेचर इतकं असते. त्याच्यामुळे सर्वात उष्ण हवामानात खेळली जाणारी स्पर्धा कोणती? तर ती आपल्याला ऑस्ट्रेलियन ओपन असे सांगता येईल. फ्रेंच ओपन. फ्रेंच ओपन ही 1891पासून सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला पुरुषाची स्पर्धा आयोजित करण्यात येत होती आणि 1897पासून महिलांची स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात येते. तर फ्रेंच ओपन ही पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आयोजित केली जाते. क्ले कोर्ट म्हणजे तांबड्या मातीमध्ये या स्पर्धेचं आयोजन केले जाते. त्याच्यानंतर सर्वात थकवणारी स्पर्धा म्हणून या स्पर्धेची ओळख आहे. तर तांबड्या मातीमध्ये चेंडूचा वेग हा फार कमी असतो, त्याच्यामुळे सर्वात थकवणारी स्पर्धा म्हणून कोणत्या स्पर्धेची ओळख आहे? तर ती फ्रेंच ओपन. त्याच्यानंतर सर्वात जास्त ग्रँड स्लॅम जिंकणारा खेळाडू कोणता? तर राफेल नदाल हा फ्रेंच ओपन एकूण 14 वेळा जिंकलेला खेळाडू आहे. त्याच्यानंतर विम्बल्डन ओपन. विम्बल्डन ओपन याची सुरुवात झालेली आहे 1877पासून. वर्षामध्ये जून ते जुलै या कालावधी दरम्यान विम्बल्डन ओपन आयोजित केले जाते. जवळपास 2 आठवडे ही स्पर्धा आयोजित केली जाते आणि खास म्हणजे या स्पर्धेमध्ये पांढरे कपडे घालून येण्याची सक्ती केली जाते. म्हणजेच पांढरे कपड्यापासून ते वर्तणुकापर्यंत अशी परंपरा याची जपवणूक करणारी स्पर्धा कोणती? तर ती विम्बल्डन ओपन आहे. विम्बल्डन ओपन हे ग्रीन कोर्टवरती खेळल्या जाते, म्हणजे त्याला ग्रास कोर्ट असे सुद्धा आपण म्हणतो. वर्षाच्या शेवटी आयोजित होणारी स्पर्धा म्हणजे USA open. 1881 पासून या स्पर्धेचं आयोजन केलं जाते. सर्वसाधारणपणे ऑगस्ट ते सप्टेंबर या दरम्यान ही स्पर्धा आयोजित केली जाते. दोन्ही प्रधान वातावरण असते आणि शक्यतो नाईट मॅचेसचं आयोजन केलं जाते. त्याच्यानंतर जगातील सर्वात मोठं स्टेडियम कुठे? तर अमेरिकेमध्ये जगातील सर्वात मोठं स्टेडियम आहे, ज्या स्टेडियमचं नाव आहे ऑर्थर रोज स्टेडियम. तर आपण चार ग्रँड स्लॅमच्या स्पर्धा पाहिल्या. एक आहे ऑस्ट्रेलियन ओपन, सेकंड आहे फ्रेंच ओपन, थर्ड आहे विम्बल्डन ओपन आणि लास्टमध्ये आहे USA open. Australian open हे हार्ड कोर्टवरती खेळली जाते, ज्याचा कलर असतो निळा. त्याच्यानंतर फ्रेंच ओपन, फ्रेंच ओपन ही तांबड्या मातीमध्ये क्ले कोर्टवरती खेळले जाते, ज्याचा कलर असतो लाल. आणि विम्बल्डन ओपन ग्रासवरती खेळली जाते आणि वर्षाच्या शेवटी USA open, USA open हे सुद्धा हार्ड कोर्टवरती खेळल्या जाते आणि याचा कलरसुद्धा निळा असतो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.